Parbhani Times news, आपकी आवाज, सच के साथ.
पार्टीमध्ये मदनजी आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांचं मी स्वागत करते आणि आपल्या सगळ्यांचा योग्य मान सन्मान होईल म्हणून आपल्या येण्याने निश्चितच आमची सुद्धा ताकद वाढलेली आहे. मी आपल्या परत एकदा भारतीय जनता पार्टी परिवारामध्ये स्वागत करते. धन्यवाद.
मेघना दिदी बोर्डीकर यांच्या उपस्थितीमध्ये आज आपण भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे. काय प्रतिक्रिया आहे?
मी पहिले माझ्या राजकीय जीवनाची सुरुवात शिवसेनेमध्ये केली. 27 वर्ष जवळजवळ मी शिवसेनेमध्ये केलं, काम केलं. आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारानं काम केलं. पण आज कुठंतरी मला आता ते काही कामांची इतर उणीव भासली, त्याच्यामुळे मी भारतीय जनता पार्टीमध्ये मेघना दिदी बोर्डेकर यांच्या व संतोष भाऊ मुरकुटे आणि रामप्रभू मुंडे साहेब यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीमध्ये मी प्रवेश केला. जे होणारे इतर कामांची अडचण, सामाजिक कामाची अडचण किंवा जे सुविधा आहेत शहरामधल्या, त्या रखडलेल्या सुविधा, ह्या सगळ्याचा अनुशेष भरून काढण्यासाठी व पूर्ण माझ्या सहकाऱ्यांचे जे बी काय अडचणी आहेत त्या दूर करण्यासाठी मी माझे सर्व मित्र परिवारासोबत आज भारतीय जनता पार्टीमध्ये मी काम केलं, त्याच्या आज प्रवेश केला भारतीय जनता पार्टीमध्ये. किमान आता पहिले शिवसेनेत 27 वर्ष काम केलं, आता भारतीय जनता पार्टीमध्ये कमीत कमी 27 वर्ष काम करणार व पक्षाला जास्तीत जास्त मजबूती देण्याचा प्रयत्न करणार. नगरपालिकेमध्ये मी संतोष भाऊ मुरकुटे आणि रामप्रभू मुंडे साहेब, मेघना दिदी यांच्या नेतृत्वाखाली पूर्ण पॅनल लढणार आहे. आमच्या अध्यक्षपदाचे उमेदवार आहे जयश्रीताई रामप्रभू मुंडे व इतर सहकारी सर्व वेगवेगळ्या प्रभागामध्ये लढत आहेत. मी स्वतः प्रभाग 7 मध्ये उमेदवार म्हणून जनतेसमोर मतदानाचा जोगवा मागण्यासाठी जाणार आहे. केवळ उमेदवार म्हणून नाही, मला एक जनतेने सेवा करायची संधी द्यावी ह्या विचार घेऊन मी जनतेकडे मताचा जोगवा मागण्यासाठी येणाऱ्या निवडणुकीमध्ये जनतेकडे जाणार आहे. निश्चितच जनतेला एवढं मी आवाहन करीन की भारतीय जनता पार्टीचा पालकमंत्री या जिल्ह्याला मेघना दिदीच्या रूपानं सक्षम पालकमंत्री लाभलेला आहे. पालकमंत्री 12-15 वर्षाच्या नंतर परभणी जिल्ह्याला संधी मिळाली नाही. इतके दिवस बाहेरचेच पालकमंत्री यायचे, पाहुण्यासारखे यायचे आणि जायचे. त्याच्यामुळे जिल्ह्यातला कामाचा अनुशेष तसाच राहायचा. दुसरे आपल्या राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब, मोदी साहेब यांच्यामुळं जो निधीचा ओघ आहे आपल्या शहरात जर आणायचा असेल तर इथं भारतीय जनता पार्टीचा पॅनल व अध्यक्ष या ठिकाणी आणणं आवश्यक आहे. त्याच्यामुळे मी जनतेला आवाहन करीन की ह्या पूर्ण पॅनलला व अध्यक्षाच्या उमेदवाराला भरभरून आशीर्वाद द्या.
काय
निश्चितच दीदीचा शब्द म्हणजे काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. दीदीने म्हणले, ज्या ज्या ताकदीने मी जिंतूर लढणार आहे, त्या ताकदीने मी गंगाखेड पण लढणार आहे आणि निश्चितच गंगाखेडला जिंतूर प्रमाणे झुकतं माप दीदी देते याच्याबद्दल माझ्या मनात तीळ मात्र शंका नाही. केवळ रखडलेल्या कामांचा प्रश्न आणि ज्या शहरामध्ये वाढलेल्या ज्या गैरसोयी आहेत, कचऱ्याचा प्रश्न आहे, पाणी 15-15 गंगाखेड शहराच्या दोन्ही साईडनं, एका साईडनं मासोळी सारखा खूप मोठा डॅम आहे, एका साईडनं गोदावरी वरून वाहते, तरी आज 15-15 दिवस गंगाखेडमध्ये पाणी येत नाही. कचऱ्याचा प्रश्न गंभीर झालेला आहे, सांडपाण्याचा प्रश्न आहे. या इतर सोयी सुविधेच्या व माझ्या सहकाऱ्यांच्या कामाचा विचार करून विकासाचं ध्येय पुढे जर न्यायचा असेल तर भारतीय जनता पार्टीशिवाय पर्याय नाही, हे विचार डोक्यात घेऊन मी आज हा प्रवेश केलेला आहे.